नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुनमुन दत्ताची सोशल मीडियावर चांगली फॅन फॉलोईंग आहे. तिच्या कामासोबतच ती सोशल प्लॅटफॉर्मवरही खूप सक्रिय असते. बबिताजी म्हणजेच मुनमुन दत्ताला तारक मेहता का उल्टा चष्मा या मालिकेतून एक खास ओळख मिळाली आहे. बबिताच्या भूमिकेत मुनमुनला खूप आवडले आहे. मुनमुन अनेकदा तिचे फोटो आणि व्हिडिओ पोस्ट करून तिच्या चाहत्यांशी कनेक्टेड राहण्याचा प्रयत्न करत असते. या दरम्यान आता मुनमुन दत्ताने तिच्या सोशल मीडियावर तिचे काही फोटो पोस्ट करून तिच्या चाहत्यांची झोप उडवली आहे. मुनमुनच्या नव्या फोटोशूटमध्ये तिने पांढऱ्या रंगाचा शर्ट वेअर केला आहे, ज्याची बटणे उघडी आहेत. ती कॅमेऱ्यासाठी एक आकर्षक पोज देत आहे. या फोटोमध्ये मुनमुनने तिचे कुरळे केस मोकळे ठेवले आहेत. मिनिमल मेकअपमध्ये ती आणखीन खूप सुंदर दिसत आहे. मुनमुन दत्ताचे black and white photo social मीडियावर व्हायरल होत आहेत. चाहत्यांनी कमेंट्स करत तिच्या फोटोंचे कौतुकही केले आहेत. आपल्याला मुनमुन दत्ताचे हे फोटोज कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.